yawal Bhusawal रस्त्यावर अंजाळे गावाजवळ हरभरा घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरची ट्रॉलीला अपघात झाला आहे. सदर ट्रॅक्टर चालक हा ओव्हरटेक करत असताना रस्त्यात पडलेल्या खड्ड्यामध्ये ट्रॉलीचे टायर गेले आणि हा अपघात घडला. हा अपघात बुधवार दिनांक वीस march रोजी दुपारी तीन वाजून तीस मिनिटाला पहेलवान यांच्या ढाब्याजवळ घडला असून यामध्ये दोन जण जखमी झाले आहे. दोघांना उपचाराकरिता तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले आहे. yawal Bhusawal रस्त्यावर अंजाळे गाव आहे. या गावाजवळ पहेलवान ढाबा आहे. या ढाब्यासमोरून बुधवारी यावलकडून भुसावळकडे विना क्रमांकाचे ट्रॅक्टर ट्रॉली लावून त्यात हरभरा नेत होते. दामोदर पाटील राहणार वड्री तालुका yawal यांचे हे ट्रॅक्टर होते. दरम्यान हे ट्रॅक्टर एका वाहनाला ओव्हरटेक करत असताना अचानक ट्रॉली एका खड्ड्यात गेली आणि ट्रॉलीचे टायर खड्ड्यात गेल्यामुळे ट्रॉलीच रस्त्यावर कलंडली. या अपघातामध्ये ट्रॉलीमध्ये बसलेले दोन मजूर हे जखमी झाले. त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आले. दोघं मजुरांची नावं समजू शकली नाही. तर या अपघातानंतर हरभऱ्याचे पोते रस्त्यावर विखुरले गेले होते. शेतकऱ्याने इतर वाहन बोलवून तातडीने ते पोते हलवले. एकूणच खड्ड्यांमुळे हा अपघात झाल्याचे प्रत्यक्षदर्शी यांनी सांगितले आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.